नमस्कार, मी वैशाली. घरचा स्वयंपाकमध्ये आज आपण बनवणार आहोत अगदी चमचमीत अशी अंडा भुर्जी ही रेसिपी. बघू शकता तुम्ही याचं टेक्स्चर, रंग किती छान आलेला आहे आणि चवसुद्धा मस्त लागते बरं का. भुर्जीला असं मस्त टेक्स्चर येण्यासाठी तुम्हाला या व्हिडिओमध्ये एक ट्रिक सांगितलेली आहे, ज्यामुळे अगदी एका मिनिटामध्ये तुम्ही अजिबात मेहनत न घेता तुमच्या भुर्जीला सुद्धा अशा प्रकारचं टेक्स्चर आणू शकता आणि चविष्ट भुर्जी बनवू शकता. अंडा भुर्जी बनवण्याकरता मी इथं घेतलेली आहेत गावरान अकरा अंडी. जर तुम्ही मोठी अंडी घेणार असाल तर आठ किंवा नऊ अंडी घेतली तरीसुद्धा चालेल. बऱ्याचदा भुर्जी बनवताना काय होतं तर कांदा आणि टोमॅटोचं प्रमाण आपल्याकडून कमी जास्त होतं. कांदा जर जास्त झाला तर तो भुर्जीमध्ये अगदी वेगळा पडलेला आपल्याला दिसतो. तर तसं होऊ नये म्हणून सगळ्या गोष्टींचं अचूक प्रमाण मी तुम्हाला इथं सांगणार आहे. सगळी अंडी मी इथं फोडून घेतलेली आहेत. याला फेटून घ्यायचं नाहीये, तर याच्यावर झाकण घालून बाजूला ठेवूया. भुर्जी बनवण्यासाठी मी तर एक कढई गरम करून घेतली. कढई शक्यतो जाड तळाची आणि शिवाय पसरट तळाची घ्यायची, म्हणजे मग त्याच्यामध्ये भुर्जी आपल्याला अगदी व्यवस्थित बनवता येते. कढई चांगली गरम झाली की कढईमध्ये घालायचं आहे दोन टेबलस्पून तेल. आपण तेलसुद्धा इथं खूप वापरणार नाही, तर दोन टेबलस्पून तेलामध्ये आपण ही मस्त अशी भुर्जी बनवणार आहोत. तेल चांगलं गरम झालं की आता घालायचं आहे याच्यामध्ये कांदा. तर मध्यम आकाराचे तीन कांदे अगदी बारीक चिरून घेतलेत, ते घालायचेत आणि वजनाने म्हणाल तर एकशे पंच्याहत्तर ग्रॅम कांदा आहे. हे प्रमाण अगदी अचूक आहे. मध्यम आचेवरती हा कांदा थोडासा मऊसर होईपर्यंत आपल्याला भाजायचा आहे. कांदा खूप जास्त भाजायचा नाही. मध्यम आचेवरती तीन ते चार मिनिटांमध्ये हा कांदा अगदी आपल्याला हवा तसा मऊसर शिजलेला आहे. आता कांद्यामध्ये घालायचे आहेत तीन बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या. मिरच्या घालून मिक्स करूया आणि याच्यानंतर आता आपण घालणार आहोत टोमॅटो. तर मध्यम आकाराचे तीन टोमॅटो एकदम बारीक चिरून घ्यायचे. वजनी प्रमाणात ते दोनशे पन्नास ग्रॅम आहेत. तर अशा प्रकारे टोमॅटो आणि कांदा एकदम बारीक चिरून घ्यायचे या रेसिपीसाठी. तर आता टोमॅटो घालूया आणि याला थोडंसं मिक्स करून घेऊया. कांदा आणि टोमॅटो मिक्स केल्यानंतर आता घालायचे आहे एक टेबलस्पून आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट घालूनसुद्धा हे साहित्य चांगलं मिक्स करून घ्यायचं. एक मिनिटभर चांगलं परतून घेऊया, म्हणजे याच्यातला कच्चेपणा निघून जाईल. एक मिनिटभर परतून घेतल्यानंतर आता याच्यामध्ये घालायचं आहे थोडंसं मीठ. मीठ घातल्यामुळे टोमॅटो लवकर मऊसर शिजेल. मीठ घालून मिक्स केल्यानंतर कढईमध्ये अशा प्रकारे साहित्य एकत्र करायचं आणि याच्यावरती झाकण घालून तीन ते चार मिनिट मध्यम आचेवरती शिजवून घ्यायचे. पण झाकण काढून एक ते दोन वेळा आपण याला परतून घ्यायला विसरायचं नाही. मध्यम आचेवरती झाकण घालून तीन मिनिट झालं शिजवतोय आपण. तर आता बघूया कसं शिजलंय ते. तर तुम्ही इथं बघू शकता टोमॅटो अगदी मऊसर शिजलेला आहे. आता काय करायचं तर याच्यामध्ये जो ओलावा आहे तो घालवण्यासाठी मंद आचेवरती दोन मिनिट फक्त परतून घ्यायचं. दोन मिनिट परतून घेतल्यानंतर आता तुम्ही बघू शकता कडेने असं तेल सुटल्यासारखं दिसतंय, म्हणजेच याच्यातला ओलावा कमी झालेला आहे. अशा प्रकारे ओलावा कमी करून घेतल्यानं भुर्जी छान कणीदार होते, गिळगिळीत होत नाही.
गॅस मंदच ठेवायचा आणि या स्टेजला आपण याच्यामध्ये काही मसाले घालणार आहोत. तर घालूया सुरुवातीला अर्धा छोटा चमचा हळद, दोन टेबलस्पून घ्यायचा आहे कांदा लसूण मसाला. याच्याऐवजी तुम्ही मिरची पावडरसुद्धा वापरू शकता, पण मला हा कांदा लसूण मसाला घालून बनवलेली अंड्याची भुर्जी आवडते, छान लागते ती. आणि हा कांदा लसूण मसाला कसा बनवायचा ते जर पाहायचं असेल तर त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते, बघून घ्या. एक टेबलस्पून घालायचा आहे पावभाजी मसाला. तर पावभाजी मसाला नक्की घाला, अंड्याच्या भुर्जीला मस्त अशी चव येते या मसाल्यामुळे. आणि हा जो मसाला आहे तो सुद्धा मी घरी बनवलेला आहे, त्याचा व्हिडिओसुद्धा अपलोड आहे, तीसुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. मसाले घातल्यानंतर आता गॅसची आच मंदच ठेवायची आणि हे सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मसाला मिक्स करून घेतल्यानंतर कढईच्या मधोमध असा याला थोडासा थालपीठासारखा गोल आकार द्यायचा आणि त्याच्यावर फोडून घेतलेली अंडी घालायची. अंडी मसाल्यावर घातल्यानंतर आता मंदच आच ठेवायची आहे गॅसची. याच्यावर थोडंसं मीठ घालूया चवीप्रमाणे. सुरुवातीला सुद्धा आपण मीठ घातलं होतं. एक मिनिटभर याला मंद आचेवरती असंच ठेवायचं, अजिबात धक्का लावायचा नाही. एक मिनिट झाला आपण याला धक्का न लावता ठेवलेला आहे आणि कडेने बघू शकता अंडी शिजायला लागल्यासारखी दिसत आहेत. तर या स्टेजला आता याला अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅसची आच वाढवायची, गॅस मध्यम करायचा आणि याला दोन ते तीन मिनिट अशा प्रकारे सतत परतून घ्यायचं. मध्यम गॅसवरती तीन मिनिट परतून घेतल्यानंतर मिश्रण थोडंसं घट्ट व्हायला लागलेलं दिसतंय. तर या स्टेजला गॅस मंद करायचा आणि हे मिश्रण पूर्णपणे कोरडं होईपर्यंत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सतत परतून घ्यायचं, नाहीतर ते खाली लागेल. मी जी तुम्हाला इथं महत्त्वाची एक स्टेप सांगितली ना, त्याच्यामुळे तुम्हाला ही भुर्जी अगदी कणीदार झालेली दिसेल. आत्ता जरी ओली दिसत असेल तरीसुद्धा याच्यातलं सगळं ओलावा जातो आणि मस्त अशी भुर्जी तयार होते. तीन ते चार मिनिट मंद आचेवरती याला परतून घेतलं मी आणि तुम्ही बघू शकता भुर्जी बरीचशी कोरडी झालेली आहे. याच्यामध्ये तुम्हाला पाणी वगैरे अजिबात दिसत नाहीये आणि टेक्स्चरसुद्धा तुम्ही बघू शकता अगदी मस्त आलेलं आहे. आपल्याला उलत्याने अशा प्रकारे पूर्वी टकटक आवाज काढून अगदी भुर्जीला मस्त टेक्स्चर द्यावं लागत होतं, ते आता मेहनत आपली वाचणार आहे. आणि तुम्ही बघू शकता अगदी मस्त अशी आपली भुर्जी तयार झालेली आहे. चवीला तर एकदम छान लागते. गॅस आता मी बंद केलेला आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त अशी अंडा भुर्जी आपली इथं तयार झाली. अजिबात याच्यामध्ये तुम्हाला ओलावा दिसत नाहीये. शिवाय जे तो तुकडे किंवा गोळे झालेले असतात ना भुर्जीचे मोठमोठे, ते सुद्धा झालेले नाहीत. अगदी कणीदार मस्त अशी भुर्जी तयार झाली. तयार भुर्जीवरती घालायची आहे बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. ही भुर्जी तुम्ही पाव, चपाती, भाकरी कशासोबतही खाऊ शकता, अगदी मस्त लागते. तर बघितलं ना तुम्ही, फक्त एका मिनिटाची एक स्टेप आपण इथं केली आणि आपली अगदी परफेक्ट अशी अंडा भुर्जी तयार झालेली आहे. अंडा भुर्जी परफेक्ट आणि छान अशी बनावी याकरता मी तुम्हाला एक महत्त्वाची टिप किंवा ट्रिक दिलेली आहे, ती तुम्हाला आवडली का ते कमेंट करून सांगा. आणि आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी घरचा स्वयंपाक चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.